या दोघातला एक बैल पाहायला गेला आणि गाड्या सुटल्या. लढत चालू झाली. भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त काजरकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानाचा फायनल फेरा सुटला. लढत चालू झाली. सात गाड्या आणि कोण होते प्रथम क्रमांकाचा मानकरी. लढत चालू आहे. बैला बरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कळस पळाला. पलीकडे हरणे, अलीकडे भोला आणि इकडे कबाली. लढत लढत झाली. दहीगाव विचुंबेकर आपलं नाव राहिलंय. मी पुन्हा पुन्हा सांगतोय, जर आपल्या बैलांची नावं राहिली तर आम्हाला नाव घेताना अडचण येणार. तुम्ही म्हणणार जाणून बुजून अलाउन्सरनं नाव घेतलं नाही. तसं होऊ देऊ नका. आपण जरा स्टेजकडे येऊन आपल्या बैलांची नावं द्या.